फेब्रुवारी महिन्यामध्ये तुळजापुरात ड्रग्ज पकडण्यात आले होते. हे प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. कारण काय तर या प्रकरणामध्ये तुळजापुरातील पुजारी सहभागी असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यावरून आता शासन, प्रशासन सर्व स्तरांवरून प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. नेमकं काय घडतंय तुळजापुरात पाहूया या रिपोर्टमध्ये.
Dharashiv जिल्ह्यातलं TULJAPUR. TULJAPUR म्हणजे देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी आदिशक्तीचं एक तुळजा भवानीचं स्थान म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आता हेच TULJAPUR एका वेगळ्या कारणानं चर्चेत आलंय. यावेळचं कारण मात्र चांगलं नाहीये. ड्रग्ज आणि त्या ड्रग्जशी असलेल्या पुजाऱ्यांचं कनेक्शन यामुळे TULJAPUR चर्चेत आलंय. ड्रग्ज आणि पुजारी नेमकं प्रकरण काय पाहूयात. तामलवाडी टोल नाक्यावर 14 फेब्रुवारी रोजी कारवाई झाली. मध्यरात्री तामलवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये 3 आरोपींकडून 59 ड्रग्जच्या पुड्या जप्त करण्यात आल्या. आतापर्यंत 14 आरोपींना अटक करण्यात आली, तर 21 आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणात काही पुजाऱ्यांचा समावेश असल्याची माहिती आहे. त्यामुळे उलटसुलट चर्चाही रंगल्यात. याच अनुषंगानं या प्रकरणावर राजकीय दबाव असल्याचंही बोललं जात होतं. याविषयी Dharashiv च्या पोलीस अधीक्षकांनी स्पष्टीकरण दिलंय.
या गुन्ह्यामध्ये आज अखेर आपण एकूण 14 आरोपींना अटक केलेली आहे आणि त्या आरोपींचा एक्झॉस्टिव्ह PCR त्या ठिकाणी आपल्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळालेले आहे. त्यांच्याकडे सखोल तपास करण्यात आलेला आहे. इतर एकूण 21 आरोपी आपण त्या ठिकाणी निष्पन्न केलेले आहेत, ज्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची आपण तजवीज त्या ठिकाणी ठेवली.
ड्रग्ज प्रकरणात पुजारी सहभागी असल्याच्या चर्चांमुळे पुजारी मंडळाच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया देत संपूर्ण पुजारी वर्ग दोषी नाही अशी भूमिका मांडली आहे.
काही चार पुजाऱ्यांच्या नावामुळे पूर्ण पुजाऱ्याला बदनाम होऊ नये. आमची अपेक्षा एवढीच आहे की पुजारी इथला वारंवार ड्रग्ज संदर्भात आवाज उठवत आलाय. एवढंच काय की शहरामध्ये एक ना दोन मंडळांनी ड्रग्स TULJAPUR ड्रग्स वाचवा म्हणून असे कटआउट त्याची जाहिरात केली. म्हणजे विचार करा की प्रशासन एवढं झोपलेलं होतं त्या टायमाला.
कुठलाही ड्रग्ज घेणारा व्यक्ती असेल तो आरोपी असणार आहे. त्याला पुजारी किंवा जात पात पक्ष भेदभाव करण्याचं कारण काय आहे? आणि मंदिराच्या बाहेर जर कुणी गुन्हा केला असेल तर त्याला कोर्ट आणि पोलीस स्टेशन हा कायदा आहे ना, त्याच्यानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. देवळे कवायतनुसार मंदिर प्रवेश बंदी ही पुजाऱ्याला या ड्रग्ज बाबत करता येणार नाही.
मुळात धाराशिवचा हा विषय पुजाऱ्यांचा सहभाग असल्यामुळे चर्चेत आला असला तरी त्या पलीकडे जाऊन हे ड्रग्जचं प्रकरण आहे. हे ड्रग्ज संपूर्ण तरुणाई नासवू शकतात. त्यामुळे आरोपी कोण आहेत, ते पुजारी आहेत की नाही, मंदिरात येतात की नाही, त्यांचे आणखी काही व्यवसाय आहेत की नाही, या विषयावर चर्चा होण्यापेक्षा गरजेचं आहे ते या रॅकेटची सखोल चौकशी होणं आणि समूळ नायनाट होणं. धाराशिवहून रहीम शेखसह विक्रांत शिंदे, pudhari news.